सेना.
मथुरेचा राजा उग्रसेन,
त्याचा पुत्र हा सैतान.
त्याचा पुत्र हा सैतान.
राज चालवी आनंदान, राज चालवी आनंदान, राज
चालवी आनंदान,
राज चालवी आनंदान, राज चालवी आनंदान. शिपाई ठेवले पाऱ्याला, शिपाई ठेवले पाऱ्याला. शिपाई ठेवले पाऱ्याला, शिपाई ठेवले पाऱ्याला. निघून चाललो राजवाड्याला, निघून चाललो राजवाड्याला. निघून चाललो राजवाड्याला, निघून चाललो राजवाड्याला. दोघ मैतर संगतीला, दोघ मैतर संगतीला. दोघ मैतर संगतीला, दोघ मैतर संगतीला. निघून चाललो राजवाड्याला, निघून चाललो राजवाड्याला. मथुरेचा बाजार बंद झाला, मथुरेचा बाजार बंद झाला. बातमी कळली कंस राजाला, बातमी कळली कंस राजाला. कंसा रागाने चिडला, कंसा रागाने चिडला. मथुरेचा बाजार बंद झाला, मथुरेचा बाजार बंद झाला.
मथुरेचा बाजार बंद झाला, मथुरेचा बाजार बंद झाला, मथुरेचा बाजार बंद झाला, मथुरेचा बाजार बंद झाला.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
कसे आहेत सगळे?
मजेत.
मजेत ना? झोपीत नाही ना आले?
नाही.
मारे बालू कुठे राहिला?
झोपला.
10चे 12 वाजले तरी हा आला नाही अजून. इथं हाक मारून पाहतो.
4 वाजले, 4.
अरे बालू,
अरे
काय रे काय?
अरे हायच कुठे? अरे वाजले किती बघ.
येतो येतो.
अरे ये लवकर.
आलो आलो.
अरे काय झोपा कसं?
अरे काय तुला सांगू, अरे लावून नाही, गडबड किती तुझ्यासारखी काय एकच काम आहे,
सकाळी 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 काय लावून आलं की काय? मग कसली गडबड कसली एवढी?
नुसती गडबड.
कसली गडबड?
अरे काय गेलो कुठं म्हणजे काय?
कुठे गेलास? मसनात जा, मला काय?
अरे मसनात नाही गेलो होतो, मित्राच्या बायकोन फोन लावला.
अरे मग कुठे गेलास? तिनं कशाला तुला लावला?
कशाला म्हणजे बघाव तेव्हा काय मदत लागली काय लागलं तर मला फोन करत बसते.
हो, तुला सरपंच करणार आहे गावाचं वाटतं.
सरपंच नाही रे, मी मदतीला धावून जातो.
अच्छा, असं आहे काय?
तसं मित्र माझा खास आहे, पण त्याची एक फालतूगिरी असते नेहमी.
कसली?
सकाळ संध्याकाळ नुसतं दारू, नुसती दारू.
काय बोलतो?
सकाळी गेला नाक्यावर, परत संध्याकाळी नाक्यावर.
अरे त्याची ती सकाळची चहा यार.
तुला सांगू, मी आहे ना दारू पिणाऱ्यांच्या
काय नको सांगू. माहीतच
अरे माहितच नाही रे बाबा, नाही नाही माहितच नाही.
मग थांबलास मधी.
दारू पिणाऱ्यांच्या ना खांदा द्यायला पण जात नाही मी.
खांदा? अरे खांदा तेच.
खांदा म्हणजे तसा नाही,
मग काय बोलतोस?
अरे खांदा म्हणजे तो दारू पिऊन पडला होता.
अच्छा, म्हणजे तू सर्वांना खांदा देत जातोस.
नाही नाही, अरे कोण नाही तिथे मदतीला, पिणाऱ्यांच्या मदतीला कोण जातात का आधी मला सांग.
मग
काय म्हणतोय माहितीये ना, राहू दे पडून.
अच्छा, म्हणजे काय म्हणतात? राहू दे आपल्याला काय.
मग मी आपल्या मित्राच्या बायकोकडे बघून जातो.
तिच्याकडे बघून कशाला म्हणतोस?
तिच्याकडे म्हणजे ती आता एकदा पण पिऊन पडला होता ना तेव्हा ती नाही रे तसं काय नाही, येडापिडा आहेस काय, अक्कल आहे का तुला?
हा हा हा, तू चान्स मारत असशील वाटता. मग तुझा झंगाट असेल, तुझा झंगाट असेल तुझ्या बरोबर.
नाही रे बाबा, त्याला उचलून खांद्यावर घेऊन आलो मी.
तुझ्या सर्व कला मला माहिती आहेत.
नाही तसं काय नाही, तू समजतो तसं आमचं काय नाही बाबा.
कसं कसं आहे तुझं ते सांग.
नाही नाही,
जाऊ दे सोड.
त्याला फक्त उचलून घेऊन आलो खांद्यावरनं.
काय बोलतोस?
हा मग ती एकदा आहे ना तो दारू पिऊन पडला होता तेव्हा रडत रडत माड आली, मला मिठी मारला.
काय बोलतो? कोणी?
अरे म्हणजे तशी मिठी नाही, त्याच्या बायकोन एवढा असा आसरा दिला जवळ घेऊन.
एवढी जवळचे?
हा मग तसं म्हणजे त्या इंटेन्शन नाही रे, पण असं आपलं समजून एक तिला वाटलं कोणतरी हाय.
नक्कीच. हो हो हो, नक्कीच काहीतरी भानगड आहे तुझी.
ते जाऊ दे. सकाळी रोज बघतोय तर कोंबडा हरवतो, आज काय कोंबडा हरवला नाही माझा.
काय झाला काय त्या कोंबड्यास?
काय माहिती, खूप शोधलं पण काय भेटला नाही.
रात्री ढाकला होतास ना?
हो ढाकला होता, दिवसभर शोधतोय,
मग मग कोणीतरी नेला नसल.
निलान कुठं असेल काय समजत नाही.
बघ आधी नीट शोध.
नीट शोधला, तुझ्या इकडे नाही ना कुठं, तुझ्याकडे कोंबडी आहे ना?
भेटला की नाही? माझ्याकडे कोंबडी आहे, पण एक वर्षाला एक कवट नाही दिला नाही.
ना मी बघितलं तुमच्या खोपीत होता आमचा कोंबडा.
अरे तरीच बोलतो, माझी खोप कशाने कुरकुरताय?
कशान म्हणजे मी बघतोय त्या कोंबड्याचा आणि कोंबडीचा चालू होता.
काय चालू होता? माझी कोंबडी तशी नाही आहे, काहीतरी सांगू नकोस.
काय चालू कशी नाही काय, कोंबडीच नादावर लावता कोंबडे.
असा काय नसेल, तुझा कोंबडा बेमान आहे.
त्यात बघतो आणि आता नाही तर ऐकलो ढाकून ठेवतो हाराखाली.
अरे अरे झाकू नको, पहिलं कापून खा.
कापूनच तेच करायला लागेल आता.
तांबडा रस्सा दे या मंडळींना सर्व.
हा, तेच करतो आता, रस्सा देऊन टाकतो.
हा. अरे असाच एक माझा मित्र आहे.
तुझा मित्र?
हो.
कोण तुझा मित्र आता?
अरे आता बघ, माझा एक मित्र आहे, तो खालच्या आलीतला,
अच्छा, हा हा, माहिती आलं कानावर.
माहितीये का? आता नाव नाही घेत, हा, नाही तर रात्रीची वेळ आहे आता.
नाव नको घेऊ, बोल बोल. हा बोल.
अरे त्याचा पण बाबा लय वर्ष झाली असाच आहे तो, लग्ना बिना.
लय वर्ष झाली म्हणजे लग्ना बिना.
अरे लग्ना बिना रे.
अच्छा, लग्न ठरत नाही?
हा, अरे लग्न ठरत नाही त्याचा. हो.
मग काय लग्न आता कोणाचीच नाही ठरत अशी पण.
अरे ठरतात बाबा, त्याचा ठरल पण वेळ आहे त्याला.
अरे नाही, लय वांद्यात बाबा कोणा. वेळ आहे म्हणजे अशी किती वेळ आहे?
अरे हो, आता शिमग्या गेला ना आपला, शिमग्याला त्याचा नवस बोललेला आहे.
हा, नवस बोललेला आहे लग्नासाठी नवस.
हो, नवस बोललेला आहे. हमखास गुलाची ढेप, गुलाची ढेप बोलला का संपला.
हा, ते काय गुलाची ढेप दिली की झालं.
मग अरे तुला माहिती आहे का त्याची स्टोरी?
त्याची स्टोरी काय म्हणतोस काय?
लय मोठी स्टोरी आहे. मग अरे तो जन्माला आला नवसान, मग गुलाची ढेप, ते पण गुलाची ढेप, सर्व गुलाची ढेपवर कार्यक्रम सर्व.
नवसाला जन्माला काय बोलतोस काय? म्हणजे सगळ्या नवसावर. आणि मग पुढे?
अरे पास पहिलीला गेला शाळेत, तो पण नवसान, गुलाची ढेप,
हा, तो पण नवसन. आणि मग पाच पुढं कसं झाला?
गुलाची ढेप.
अरे सगळीकडे गुलाची ढेप.
तू काय विचार, गुलाची ढेप फेमस.
काय तू काय खरा बोलतोस की खोटा काय समजत नाही.
अरे आमच्या इकडे गुलाची ढेप फेमस आहे.
काहीतरी लोकांनी पटल असा बोल.
अरे पटला की नाही, पटला की नाही?
काय पटला विचारतेस?
हा बघ, तो मुंडी हलवतो.
मुंडी काय तो सरळ सरळ म्हणताय फेकताय.
तुला नाही पटला, लोकांनी पटला. तू बघ
हा मग ठीक आहे, पुढे काय असेल की नाही त्याचा?
पुढे असेल म्हणजे आता नवस तर बोललाय, समोर पण बजरंग बली आहे, त्याला पण एकदा गाराणं घालूया काय?
हा मग हो, तू बघ गारा ना बाबा तुझ्या भाषेत, माझ काय नवसा बिवसावर विश्वास नाही बाबा.
ठीक आहे, वाडीतल्या मंडळींना सांगूया. माझ्यानं काही झेपण्यातलं नाही, जाता जाता त्यांना सांगू.
हा मग तसं कर, नाही तर तू बोलून बघ तुझ्या भाषेत नवस. हा ठीक आहे, तसं पण चालेल.
हा, तर माझ्यानं काही झेपण्यातलं नाही रे का?
नाही जपणार बोलतोय, ठीक आहे.
नाही नाही, ठीक आहे. आता महाराजांची वेळ पण झाले जास्त.
हो, मी पण आता ड्युट्या करून करून वैतागलो, रात्रंदिवस ड्युटी आहे, घरी पण टाइम देता येत नाही.
तू तर वैतागलेलाच असतोस.
ते महाराजांचं नुसतं हाय धू म्हटल्यावर धुवा.
बायांच्या घरी फिरायला तुला टाइम आहे.
बाय तसं नाही रे, मदतीला धावून जातो.
हो, तुला धावायची सवयच आहे.
हा मग आजकाल सीझन कुठलं आहे, पोरी कोण भाव देत नाही अशा पण.
हो, मग बायका घेऊन पळशील काय?
काय नाही तसं काय नाही बाबा, तो मला बोलवतो कधी पण वेळ लागली तर.
का बोलतो? तो बोलवते की ती बोलवते?
अरे तो पण बोलवतो आणि ती पण बोलवते.
असं आहे काय?
ते जाऊ दे, आता महाराजांची वेळ झालेली आहे.
का जाऊ दे. हा मग येऊ दे ना, आपल्याच काय, येऊ दे, येऊ दे.
आपलेच काय म्हणजे तिथे पारा द्यायला लागेल.
हा मग तू दे
मी एक काम करतो, मागच्या गेटवर पारा देतो.
दे दे जा.
चुकून जर डोळा बिळा लागला त्याच्यातून मला उठव.
हा अरे हा उठतो की.
मेला मेला गेला.
ई, हा, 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 हा.
अरे बालू, अरे यमाई यम.
हे कोण आहे रे? मथुरेचा राजा उग्रसेन, मथुरेचा राजा उग्रसेन आणि त्याचा पुत्र म्हणजे मी कंस,
अरे काय बाबा न्यायला तुला. उठ उठ बाबा, रे अरे उठ,
ज्याच्या अधर्म खेळीने
अरे उठ बाबा उठ लवकर.
सारी पृथ्वी भयभीत झाली.
हे कुठली कुत्री आली रे?
अरे कुत्री नाही, कुत्र्याचा कुत्रा आहे.
स्वतःच्या स्वतःच्या पित्याला बंदिवासात टाकून त्याचा मुकुट मी माझ्या मस्तकी लावला आणि या मथुरा नगरीचा मी राजा झालो.
एवढी मोठी मला काय सांगताय? ते काय कशा
पण माझी बहीण देवकी,
कुठे आहे? मला तर दिसली नाही. ओ, महाराज कोलपटवला.
आराम कोरानो, आगाऊपणा बंद करा.
हो महाराज,
माझी बहीण देवकी, माझी बहीण देवकी आणि तिचं लग्न मी अगदी मोठ्या थाटामाटात केलं आणि तिच्यासाठी वर ही एकदम साजेसा बघितला,
असू दे, मला काय. अरे वर कशाला बघितला, खाली बघायचा.
तो म्हणजे वसुदेव.
कोण आहे रे?
यम यम दिसतोय का तोंडाने बोलतो?
त्या दोघांच्या लग्नाची वरात, त्या दोघांच्या लग्नाची वरात मोठ्या थाटामाटात काढली आणि त्या रथाचं सारथ्य मी स्वतः करत होतो.
अरे गदा तोडशील, गदा तोडशील, आपटत कशा?
पण त्याच वेळी काळाने डाव साधला
काल्या कुठला काल्या? हा बघ,
आणि आकाशवाणी झाली.
रात्री दिसत पण नाही कोणी.
आणि आकाशवाणी झाली, दुष्ट कंसा सावध हो, देवकीच्या पोटी होणार आटोबा तुझा सर्वनाश करेल.
अरे बालू उठ उठ, अरे बालू.
दुष्ट कंसा, दुष्ट कंसा सावध राहा, दुष्ट कंसा सावध राहा. देवकीच्या पोटी जन्मलेला आठवा पुत्र म्हणजे कृष्ण तुझा सर्वनाश करेल, तुझा सर्वनाश करेल, तुझा सर्वनाश करेल.
हीच ती आकाशवाणी ऐकून वसुदेव आणि देवकीला बंदिवासात टाकलं. काही काल गेला, काही वेळ गेली, काही वर्ष गेले आणि काही दिवसही गेले. एका मागून एक होणारी गोप देवकीची साती बालं मी गळागळा फिरून ठार मारली आणि सातवं बाळ आकाशी उडालं.
लाज तरी वाटते काय?
सातवं बाळ आकाशी उडालं आणि पुन्हा आकाशवाणी झाली. पुन्हा आकाशवाणी झाली की दुष्ट कंस सावध हो. देवकीच्या पोटी होणारा आठवा बाळ गोकुळात वाढत आहे.
ए बालू,
हा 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 हा. एवढा कडेकोट बंदोबस्त असताना, एवढा कडेकोट बंदोबस्त असताना तो आठवा कार्टा कृष्ण गोकुळात आनंदाने वाढत आहे. ठीक आहे, त्याचा हाडवैरी मीच आहे. नाथसेवक, आपला पारा कसं काय चालू आहे?
ही महाराज एकदम मच्छी रेड्याप्रमाणे
नाथसेवक, आपला पारा कसं काय चालू आहे?
गुलाबाच्या फुलाप्रमाणे.
शाबास.
कसला डोलवला रे
तुझा जोडीदार कुठे?
तो मागच्या गेटवर पारा देत आहे महाराज.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही इथे पारा द्या, मी त्याचा समाचार घेतो.
हो देतो, घ्या घ्या, आरामात घ्या.
आराम कर, पारा द्यायचा सोडून तर झोपा काढाय. थोडी प्रचिती जर केलीच पाहिजे.
महाराज चांगलीच करा.
महाराजांच्या चरणी प्रणाम असो.
अरे स्वीकार असो.
वा महाराज, एक आपल्या राज्यात एखाद्या गरीबाच्या झोपडीला आग लागली तर काय कराल?
बाजूच्या गावात जाऊन 5 लिटर पेट्रोल आणून त्याच्या त्या झोपडीत टाका.
वा, त्या झोपडीत टाका
त्या झोपडीत तुला पण टाक, तुम्हाला याचं डोकं पण मला
आणि त्या गरीब शेतकऱ्याची बायका पोरं त्या जर आगीत जळून खाक झाली तर काय कराल?
महाराज तुम्हाला काय कमी आहे? तुमची बायका पोरा देऊन टाका. अरे उठवशील ना, तुला काय समजतं की नाही?
मला वाटलं तुझा श्वास थांबला की
महाराजांनी
पारा करताय की झोपा काढताय?
काय.
नाही महाराज, जरासा डोळा लागला ना, नुसती रात्रंदिवस ड्युटी चालू होती, बाकी काय नाही.
होय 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 होय,
ठीक आहे, इथे व्यवस्थित पारा द्या, मी थोडा वेळ आराम करतो.
हो महाराज ठीक आहे, तुम्ही आराम करा.
करा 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 आरामात एकदम.
बाळू
हा बोलतोस
काय महाराज आराम करताय तोपर्यंत एक चटक बिटक होऊन जाऊ दे.
तू लाव रे, तू मस्त आहेस.
तुला काय येत नाही काय?
मला नाही बाबा जमत त्यातला काय.
ठीक आहे बघतो.
हो बघ बघ काय.
कालच एका गावात गेलो होतो.
हा.
आज मित्राचं आपल्या लग्न.
काय बोलतो, सगळे तुझे मित्रच आहेत.
अरे मग काय विषय आहे का आपला?
तुझा विषय
गावी एकदा एंट्री मारली की इकडून 10 जण जमा होतात, इकडून 10 जण.
आप्पाचा विषय लय हाय.
तुझ्या बाजूने कोण येतो का एक पोरगा तरी?
नाही बाबा, नाही.
नाही ना?
नाही.
ऐक मग आता.
ऐकतो, चल. ऐक की.
लग्नात गेलो होतो, त्यांच्याकडे गाणी म्हणाय कोण नाही.
मग तुला काय हळद काढणीला बोलवलं की काय?
तुला वसाड पडलेला. बायकासनी बायकासनी आता या मस्का लावा लागता.
मस्का कशाला?
मग काय?
थुकी लाव.
बोलावं लागतं. मग मित्र बोला, तूच बोलून टाक.
काय बोलतो?
मग मी काय आपला बोललो.
काय बोललास?
गाणं.
बोल एखादं माझा.
ऐक तर. गीता
उभी मंडपात नितीन दूर न होता पात, गीता उभी मंडपात नितीन दूर न होता पात, खाल्ला एवढा भात धावत गेली संडासात, खाल्ला एवढा भात धावत गेली संडासात.
गीता बरोबर आठवणीत राहिली तुझ्या.
अरे मग गीता आपली माहिती आहे ना, लहानपणापासून.
हा, तुझा झंगाट
झंगाट नाही, जाऊ दे.
होता होता, माहिती आहे.
बाकी महाराज तर बसून आहेत, जे घेऊन जाऊ दे तोपर्यंत.
माझ्याकडून?
हा, हो दे.
तुला माहिती आहे का स्टोरी माझी?
हा, स्टोरी.
सांगू नको कोणाला पण.
नाही नाही.
त्या कानाला त्या कानाला गेला.
मित्राची गोष्ट कधी घरपर्यंत जाते, मित्रांमध्ये राहते.
ठीक आहे, चालेल.
तुला तर माहिती आहे.
अरे एक मला पोरगी आवडते.
पोरगी आवडते?
हो रे.
नक्की पोरगी आहे ना?
पोरगीच.
आता आता सीझन माहिती आहे ना कुठला चालू आहे?
सीझन माझ्या पलवा पलवीचा.
हा.
मग.
ठीक आहे.
अरे तिचा तिच्या घरातून विरोध आहे.
विरोध आहे?
विरोध.
का रे बाबा?
हसून तो पण.
हा.
अरे नाही बोलते. अरे मी सुपारीचा खंड पण खात नाही.
काय बोलतोस काय?
तरी पण तिच्या आई बोलते नाही देणार पोरगी.
तुझ्या घरचे तयार आहेत ना?
माझ्या वरचे काय, या कपडे धुवल, भांडी घासल, त्यांना काय तेवढंच बरं आहे.
राजसेवक.
जी महाराज, तुम्ही मध्ये मधीच उठला आणि असा चोपला.
महाराज,
इथे व्यवस्थित पारा देताय की मजा मस्ती करताय?
महाराज देतोय. नाही महाराज, पाराच देतोय तुमच्या समोरच आहे बघा.
महाराज देतोय महाराज, तुमची शपथ, तुमची शपथ, मेला तरी चालल.
राजसेवक, आज माझी मथुरा नगरी
हा बरोबर मेला तर.
अरे मी राजा होईल.
सुनी सुनी वाटत आहे
मी सुनी कुठली सुनी, काय पण सांगतेस.
का बरे? रोज
रोज रोज दे कोणास तरी तू.
खाऊ खाऊ मारताय.
आज बुधवार, मथुरेचा बाजार.
बुधवार मग बसूया भाय, बसूया.
बसूया.
चाकणा घेऊन या.
चकना चालेल.
कुठला आहेस घेऊन?
आंब्याची फोड आता काय खर्च पैशाला कशाला पाहिजे?
हा बस बस, मसाला आणि आंब्याची फोडा मला येणार
काय चटणी आणि फोड.
आज माझ्या मथुरेचा बाजार, मथुरेतून येणाऱ्या गवळणी त्याने तुडुंब भरणारा माझा बाजार.
जोडी. बाजार मांडलाय,
आज 12 वाजले, आज 12 वाजले तरी भरला नाही. सांगा बरं, कुणी बंद केला असेल तो?
याने केला असेल आज तो नराधम.
नाही महाराज, मी नाही बंद केला.
मग कोणी केला?
मला नक्की माहिती आहे कोणी बंद केला महाराज. मी सांगू?
सांग सांग.
महाराज यानेच बंद केला.
शपथ, तुमची शपथ, डबल डबल.
महाराज यानेच बंद केला. मारा याला, मारा.
पहिली घेते मेला नाही मेला, मेला तू मेला.
महाराज
कुणी बंद केला असेल तो बाजार?
महाराज मला माहिती आहे,
चाबूक दिलाय म्हणून मारताय, नुसता मारताय.
महाराज मला माहिती आहे.
सांग, कुणी बंद केला असेल?
तो तुमचा भाचा.
मला पण आठवते.
अरे भाचा त्यांचा श्रीकृष्ण.
कोण?
काटा.
तो कार्टा कृष्ण.
होय महाराज.
राजसेवक, असेच जा आणि त्या अक्रूर मामाला माझ्यासमोर हजर करा.
ये महाराज, चल दोघं पण चल.
जी महाराज.
तो अक्रूर अक्रम आहे.
चॅनलचं नाव काय दादा? चॅनलचं नाव काय?
मथुरेचा प्रजापती कंस राजा यांच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद असो अक्रूरा. अक्रूरा, मी माझ्या मथुरेत एक धनुयज्ञ ठेवत आहे आणि त्यासाठी त्या दोन कार्टे माझे कृष्ण आणि बलराम त्यांची आहुती द्यायची आहे. त्यांना माझ्यासमोर हजर कर.
जसे आपली आज्ञा महाराज. महाराज, सांगितल्याप्रमाणे कृष्ण आणि बलराम यांना हजर केला आहे.
ठीक आहे, तुम्ही माघारी या. धिक्कार असो कार्ट्यानो, प्रणाम करण्याला तुम्हाला लाज वाटत नाही का?
मामा, लाज तर तुम्हाला वाटली पाहिजे होती माझी सात भावंडे मारताना.
आराम खोरा, मोठ्या तोंड लहान तोंडी मोठा घास घेऊ नकोस.
मामा, तो पाणी प्यायला आपोआप खाली जातो.
ठीक आहे, एवढी जर तुझ्या हिंमत असेल तर हो युद्धाला तयार.
ठीक आहे बलरामा, माझी गदा पडली आहे ना, ओ मल्लयुद्धाला तयार. ठीक आहे.